नमस्कार शेतकरी मित्रांनो, maitrikatta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत mahadbt पोर्टलद्वारे बॅटरी ऑपरेटेड जो स्प्रेइंग पंप आहे त्याच्यासाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सुद्धा इंटरनेट ब्राउझरमध्ये जाऊन हा अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडं कम्प्युटर लॅपटॉप असेल त्याच्यासुद्धा तुम्ही करू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या गुगल क्रोम ब्राउझरमध्ये सर्च करायचं आहे mahadbt farmer. हे दोन शब्द सर्च केल्यानंतर पहिलीच लिंक जी येईल त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला तिला उघडायचं आहे. त्यानंतर इथं अर्जदार येथे लॉग इन करा असा एक पर्याय आलेला आहे. याच्यामध्ये दोन प्रकारे आपल्याला लॉग इन करता येतं, युजर नेम म्हणजे वापरकर्ता I D आणि एक आधार क्रमांक. तुम्ही दोन्हीपैकी कोणता यूज करू शकता. जर तुम्ही आतापर्यंत mahadbt अर्जच केला नसेल, तुमची प्रोफाईल तयार नसेल, तर तुम्ही इथे नवीन अर्जदार लॉग इन सॉरी नोंदणी इथे क्लिक करून तुमची माहिती युजर नेम सेट करून तुम्ही भरून करू शकता. मी आता सध्या अर्जदार लॉग इन करून कशा पद्धतीने आपला अर्ज करता येईल ते बघणार आहोत. आता मी इथं युजर नेम आणि पासवर्ड टाकतोय. आणि लॉग इन बटनवरती क्लिक करायचं. कॅप्चा जसेल तसा भरायचा आहे. आता मी बरेच दिवसापासून या प्रोफाईल लॉग इन केलं नव्हतं, तर इथं पासवर्ड चेंज करा असं म्हणते. सध्या मी हिला करत नाही चेंज, स्किप करतोय. परत एक तुम्हाला जर तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्हाला जर अडचण येत असेल तर एक अडचण अशी येऊ शकते तुम्हाला, जर तुम्ही कृषी यांत्रिकीकरणाच्या अंतर्गत आधी काही घटक निवडले असतात असल्यास तुमचा एखाद्या दिवस फॉर्म सबमिट होत नसेल तर तुम्ही जर समजा कृषी यांत्रिकीकरणाअंतर्गत इथं काय आहे ट्रॅक्टर चलित अवजार आहे, याला तुम्ही जर तात्पुरतं कॅन्सल करू शकत असले तर तुम्ही याला कॅन्सल अवश्य करा. इथं तुम्ही कॅन्सल केल्याच्या नंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी तुम्हाला इथं एंटर करायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा हा जो पहिला यांत्रिकीकरणातला जो अर्ज आहे हा काय झालेला आहे, रद्द झालेला आहे. शक्यतो कराच जर तुम्हाला अडचण येत असेल तर. आता मात्र तुम्हाला सहजरित्या फॉर्म भरता येईल. मुख्य पृष्ठावर क्लिक केल्यानंतर अर्ज करावरती क्लिक करायचे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर हे जे घटक आलेले आहेत याच्यामधील कृषी यांत्रिकीकरण हा घटक बाबी निवडा इथं क्लिक करून निवडायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे व्ह्यू मिळेल. इथं आपल्याला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर मनुष्यचलित अवजारे निवडायचे.
आणि इथं पीक संरक्षण अवजारे निवडायचे. आता इथं परत जर तुम्ही गळीत धान्य निवडत असाल तर तुम्ही कापूस हे पीक निवडू शकतात. याला सुद्धा फायदा होणारच आहे, याला सुद्धा मिळणारच आहे पंप. शक्यतो मी शक्यतो तुम्ही काय करा, इथं पिकाची जी नोंदणी आहे पिकाचा तपशील सादर करा. ज्या गोष्टीसाठी तुम्ही अर्ज केलेला आहे ती गोष्ट म्हणजे ती पीक तुम्ही तिथं ॲड करा. परत काय आता इथं बघू शकता तुम्ही नॉट आपल्याला असे आहे. आपण परत मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावरती जाऊयात. छाननी अंतर्गत नाही आहे, कुठंच इथं तुम्हाला इथं दिसत नाही आहे, आपला अर्ज सबमिट झालेला नाही. मी परत मुख्य पृष्ठावरती क्लिक करतो, त्यानंतर अर्ज करावरती क्लिक करतो आणि अर्ज सादर करावरती क्लिक करतो. इथं आता आपल्याला मनुष्यचलित अवजारांतर्गत पंप आलेला आहे. इथं मी याला प्राधान्य क्रमांक एक देऊन सर्व अटी म मंजूर करून अर्ज सादर करावरती क्लिक करतो. इथंच थोडंसं अर्ज सादर केला जात नाही, मी वेट करतो. इथं बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता अर्ज सादर करावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथं मेक अ पेमेंट करायचे तेवीस रुपये साठ पैशाचं. आता हे जितके सोपं जाईल तितक्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल ते. मी इथं यू पी आयनं स्कॅन करतोय, स्कॅनर हा क्यू आर कोड स्कॅन करतोय मी यू पी I ॲप्लिकेशनद्वारे. यू पी I आल्यापासून हे सोपं वाटते मला. आता हे झालं पेमेंट. हे तुम्ही प्रिंट का काढू शकता किंवा सेव्ह करून ठेवलं तरी चालेल ह्या रिसिप्टला. आता आपण हा फॉर्म सबमिट झालेलाच आहे आपला, तरी पण आपण इकडे बघू शकतो. तर छाननी अंतर्गत अर्ज याच्यामध्ये आपला हा फॉर्म सापडेल. कृषी यांत्रिकीकरण मनुष्यचलित अवजारे याच्यामध्ये आपला हा भेटतोय. तुम्हाला जर समजा आता मी याला लॉग आउट करतो, पूर्वसंमतीपत्र इथे येईल तुम्हाला. जर समजा तुम्हाला पासवर्ड बदलायचा असेल तर तुम्ही इथून बदलू शकता. मी याला लॉग आउट करतो या प्रोफाईलला. जर तुम्ही आधार नंबर टाकून जर तुम्हाला ओ टी पीनं सबमिट होत नसेल, लॉग इन होत नसेल, तर तुम्ही इथं पासवर्ड विसरला हा पर्याय वापरून सुद्धा तुम्ही पासवर्ड चेंज करून तुम्ही लॉग इन करू शकता. मित्रांनो, ह्या योजनेचा नक्की तुम्ही लाभ घ्या, ॲप्लिकेशन करा. आज सर्वांच्याचकडं पेमेंट करण्यासाठी ऑप्शन पर्याय उपलब्ध आहेत. फोनपे आहे, तुमचं डेबिट कार्ड असेल डेबिट कार्डनं करा, पण नक्की तुम्ही हा फॉर्म भरा. हा फॉर्म मी खूप उशिरा भरला आहे, रात्री तेव्हा भरला गेला आहे. चौदा तारीख शेवटची आहे भरण्याची. शक्यतो जितके लवकर भरता तितके लवकर भरा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की याला लाईक करा आणि तुमच्या मित्र कंपनीला शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओचा फायदा होईल आणि ते सुद्धा त्यांचा ॲप्लिकेशन फॉर्म सहजरित्या भरतील. धन्यवाद मित्र.